नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आठव्या वेतन आयोगामध्ये बेसिक किती राहील, fitment factor कसा असेल हे आता आपण डिटेलमध्ये उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ही फक्त शक्यता आहे. आठवा वेतन आयोग लागल्यानंतर आपल्याला ते समजणारच आहे, परंतु डिटेल या ठिकाणी आता आपण शक्यता आता बघणार आहोत. बघा, नेटवर्क लोकमत न्यूज नेटवर्कची न्यूज आहे. आठव्या वेतन आयोगात किती असेल fitment factor, किती वाढेल सॅलरी. चला बघा, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारात अंदाजे वीस ते तीस टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे, अंदाज व्यक्त केला जात आहे. बघा, आठव्या वेतन आयोगानंतर किती वाढणार पगार, लोकमतची ही न्यूज आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक वाट पाहत असलेल्या आठव्या वेतन आयोगामध्ये आता कामाला वेग आला आहे. सरकारी कर्मचारी पगारात साधारणतः वीस ते तीस टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पन्नास लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनर्स निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? बघा, सरकारच्या संकेतानुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होऊ शकतो. पूर्वीचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी सोळापासून लागू करण्यात आला होता आणि साधारणपणे दर दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू केला जातो. त्यानुसार जानेवारी सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. fitment factor म्हणजे बेसिकचं बघा, seventh pay versus eight pay commission calculator. बघा, सरकारी कर्मचाऱ्याचे मूळ वेतन ठरविताना fitment factor सर्वात महत्त्वाची भूमिका ठरवतो बजावतो. सातव्या वेतन आयोगात तो दोन पॉईंट सत्तावन्न होता, म्हणजे लास्ट बेसिकला दोन पॉईंट सत्तावन्नने गुणल्यानंतर सहाव्या वेतन आयोगाच्या नवीन जो काही बेसिक तयार झाला तो सातव्या वेतन आयोगाचा होता. बघा, ज्यामुळे किमान सात हजार रुपयावरून वेतन हे अठरा हजार रुपये झाले. आता आठव्या वेतन आयोगात fitment factor एक पॉईंट नव्वद किंवा एक पॉईंट ब्याण्णव, दोन पॉईंट शून्य आठ किंवा दोन पॉईंट शहाऐंशी असे वेगवेगळे अंदाज आहेत. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवं नवीन वेतन किती असेल याचा निर्णय घेतला जाणार आहे. जर fitment factor दोन पॉईंट शहाऐंशी असेल तर किमान वेतन अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत असू शकतो. बघा, वेगवेगळे fitment factor आहेत जी शक्यता आहे. एक पॉईंट ब्याण्णव आहे, दोन पॉईंट शून्य आठ आहे आणि दोन पॉईंट शहाऐंशी. बघा, स्तर एकमध्ये जर सातव्या वेतन आयोगानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचं वेतन अठरा हजार रुपये असेल तर fitment factor एक पॉईंट ब्याण्णव जर लागू केला तर त्याचं बेसिक असेल चौतीस हजार रुपये. दोन पॉईंट शून्य आठ फॅक्टर फिटमेंट फॅक्टरनुसार आठव्या वेतन आयोगामध्ये त्यांचं बेसिक असेल सदतीस हजार.
मी राऊंड फिगर आकडे सांगतो आहे. आणि दोन पॉईंट शहाऐंशी fitment factor घेतल्यानंतर आठव्या वेतन आयोगामध्ये एकावन्न हजार रुपये बेसिक असेल, फक्त बेसिक. त्यानंतर T A, D A, H R A मिळून हे पेमेंट सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत जाऊ शकतं. तर हे fitment factor आहेत मित्रांनो, वेगवेगळे स्तर आहेत. बघा, प्रत्येक नव्या वेतन आयोगाच्या सुरुवातीला महागाई भत्ता डी ए पुन्हा लागू केला जातो. सध्या सातव्या वेतन आयोगात महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका आहे. मात्र आठव्या वेतन आयोगात तो शून्यावरून रिसेट केला जाईल आणि तो बेसिकमध्ये ॲडजस्ट केला जाईल. नंतर हळूहळू त्यात वाढ केली जाईल. बघा, पेन्शनधारकांना किती फायदा? सध्या किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त पन्नास टक्के मूळ वेतना इतकं निश्चित पेन्शन करण्यात आलेलं आहे. सध्या जास्तीत जास्त पेन्शन एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति महिना आहे. आठव्या वेतन आयोगात ते तीन लाखापर्यंत पेन्शन मिळू शकतं. पण हे पेन्शन असेल उच्चपदस्थ अधिकारी, जसं क्लास वन, क्लास टू जे रिटायर अधिकारी आहेत त्यांनाच ते तितकं पेन्शन मिळू शकतं. आठव्या वेतन आयोगावर सरकारचं काय म्हणणं आहे बघा. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी त्या शिफारशीवर दोन हजार पंचवीसमध्ये निर्णय होऊन दोन हजार सव्वीसपासून त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या प्रारंभी आपल्या भाषणात राष्ट्रपती दौ द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या आर्थिक विकासात मध्यमवर्गाची महत्त्वाची भूमिका मान्य केली आहे. आठवे वेतन आयोग लागू करण्याच्या दिशेने काम करणाऱ्या मोदी सरकारचं कौतुक केलं आहे. तर बघा, आठव्या वेतन आयोगामध्ये कशा पद्धतीने वाढ होईल हे तीन fitment factor आहे. बघा, एक पॉईंट ब्याण्णव, दोन पॉईंट आठ आणि दोन पॉईंट शहाऐंशी. म्हणजे तुमचं जे लास्ट बेसिक असेल त्याला तुम्ही या तीन फिटमेंट फॅक्टरने गुणल्यानंतर तुम्हाला तीन वेगवेगळे या ठिकाणी बेसिक दिसतील. जर या तिन्हीपैकी एकही fitment factor लागू झाला तर त्या ठिकाणी तुमच्या वेतनामध्ये बेसिकमध्ये घसघशीत वाढ होणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.